नमस्कार, मी योगेश सुतार, खादी आरोग्यविषयक सल्लागार. तर हे आहेत, काय नाव मॅडम तुमचं?
पूजा मल्लवार.
पूजा मल्लरवार मॅडम. कुठे राहता आपण?
विठ्ठलवाडा.
विठ्ठलवाडा. तर पहिल्यांदा मी ज्यावेळेस तुम्हाला हे बॉटल सांगायला आलो होतो, त्यावेळेस तुम्हाला विश्वास होता का?
विश्वास नव्हता. नव्हता, नव्हता विश्वास नव्हता.
तर मी भरपूर वेळा ह्यांना समजवलं की घ्या, एकदा लास्ट पिऊन बघा. तर त्यावेळेस त्यांनी पिले, तर खूप छान ह्यांना फायदा झालेला आहे. तुम्ही एकदा बघू शकता. हे आहे आयु अमृत आणि हे आयुरत्न. तर हे कसं पिता तुम्ही?
एक सकाळला उपाशी पोटी, एक रात्र झोपायच्या आधी.
बरं, तर हे प्यायच्या आधी तुम्हाला काय काय त्रास होता?
मला ऍसिडिटीचा त्रास होता. रोज ऍसिडिटीची गोळी घ्यावी लागत होती. चहा पिल्यानंतर नाहीतर ढेकरं यायचे. पचनशक्ती कमजोर झाली होती आणि असं म्हणजे भूक नाही लागत होती.
ओके, म्हणजे
पाहिजे तशी भूक लागत नव्हती.
हा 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 म्हणजे पोट जड जड वाटायचं तुम्हाला.
फ्रेश नाही वाटत होता.
फ्रेश. म्हणजे आता तुम्हाला थकवा वगैरे पूर्ण दूर झालेला आहे आणि चेहऱ्यावर तुमचं वांग वगैरे होतं, तर हे पिल्यामुळं पूर्ण बरं झालेलं आहे.
हा.
तर आणि हात पाय वगैरे तुमचे दुखत होते?
हो, कमी झाले.
ते दुखणंही बरं झालंय?
कमी झालं, हा.
बरं, तर आता म्हणजे तुम्ही मध्ये चहाही बंद केला होता है ना? तर आता चहाही पिता ते, हे पण पिता ते, म्हणजे तुम्हाला या औषधाने चांगलाच फायदा झालेला आहे.
हा, छान झाला फायदा.
ठीक आहे. तर तुम्हाला व्यवस्थित कॉल केलता तुम्ही 2-3 दिवसाआधी, तर आता आम्ही आणून दिलेलं आहे.
डॉक्टरकडे गेलं तर कसं त्यांनी ऍसिडिटीच्याच गोळ्या देतात ना.
हा हा
ते का तात्पुरता आराम होते. हे कसं आहे, रेग्युलर तुम्ही प्या, याच्यामुळं तुरंत तुमचा फायदा तर होतेच, पण मुळापासून जाते कोणतीही बिमारी असो.
म्हणजे ऍसिडिटीची गोळी वगैरे घ्यायची गरज नाही पण.
घ्यायची गरज नाही आता. ऍसिडिटीची गोळी घेतच नाही म्हटलं तरी चालते.
गोळ्या बंदच झाल्या.
नाहीतर मला रोज झिंट्या गोळी घ्यायला लागे, रात्र तरी नाहीतर सकाळला तरी.
बरं बरं, चालतं. तर म्हणजे तुम्हाला छान
मी त्रासलो होतो जी ऍसिडिटीनं, खरं <laughs> सांगायचं म्हणजे त्रासलोच होतो ऍसिडिटीनं.
हम्म, हम्म, हम्म.
कोणाच्या घरी गेला समजा एखाद्या वेळेस संध्याकाळी चहा घ्या म्हटलं, घेतलं ना, तर त्याचा चहा पिल्यानंतर प्यायची, पण नंतर त्रास व्हायचा घरी आल्यानंतर.
म्हणजे आता हे औषधही पिताय आणि तुम्ही चहा पण पिताय, तरी काहीच त्रास नाहीये.
काही त्रास नाही. खरंच सांगतो, खरंच त्रास नाही.
हो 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 छान छान. ते तर तुमच्याकडे बघूनच कळत आहे.
म्हणजे छान वाटलं का हे औषधी पिता होतं, मला थोडस रिलॅक्स वाटत आहे.
हा, तर हे तुमची पहिली वेळ आहे का दुसरी वेळ आहे?
दुसऱ्यांदाच वेळ नाही मग.
हा, हा.
पहिल्यांदा पिले नाही का सर?
हो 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 चालतंय. ठीक आहे, मग चालतंय. तर अजून तुम्हाला हे कंटिन्यू 6 महिन्याचा कोर्स करायचा आहे, त्यानंतर नाही पिले तरी चालतं.
चालते.
हं?